मी मनीषा, Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले चाय. तर त्यासाठी बघा मी काय काय घेतलंय.
तर सगळ्यात आधी मी इथं छोटी इलायची घेतल्या आणि दालचिनी घेतलेत, लवंग घेतलेत, काळी मिरची घेतलेत आणि बडीशेप घेतले आणि मोठी इलायची घेतलेत आणि इथं मी सुंठी घेतले आणि जायफळ घेतले. तर चला मग बघूया पुढं.
बघा हे जायफळ आहे, जायफळ जरा मी अर्ध फोडून घेते. तर एक खलबत्त्यात घालून फोडून घेऊया आपण. जायफळ घेतले बघा, अर्ध तसंच ठेवलंय. सुंठी बी जरा बारीक करून घेऊया. हे पण अशी बारीक करून घेतली म्हणजे मिक्सरला बी लगेच बारीक होत आहे. बघा एक बारकी कढाई, त्याच्यात हे सगळं जे ना भाजून घेऊया आपण. एक साथ घालून भाजून घेऊया. हलकीशी असं ना खुशबू येऊ पात्र भाजून घेऊया. मसाले चांगले भाजलेत आपले सगळे, मस्त अशी जी खुशबू यायला लागले. आता बंद करूया आणि याला थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया. झालंय, आता मिक्सरला लावून घेऊया. बघा बनवून तयार करून घेतलंय. बघा असं एकदम बारीक बी नाही केलं, मध्यम आहे, बघू शकता. आता काय केलं, एका काचच्या भरणीत ह्याला भरून ठेवूया आपण. बघा हे एका काचेच्या भरणीत भरून ठेवलंय, म्हणजे कवा आपल्याला चहा बनवायचा आहे त्याच्यातला एक चमचा ह्याच्यात घालू शकताय. करून दाखवते. त्यासाठी घेतलंय एक पातेलं, तेल चालू करून घेऊया गॅस. एक ग्लास घेतलंय बघा पाणी, 1.5 ग्लास पाणी घेतलंय मी. 5 चहा करते. गरम झाल्यावर मग आपण चहा पुडी टाकूया. पाण्याला चांगली उकळी आल्यावर आता ह्याच्यात घालूया चायपत्ती. तर 2 चमचा मी चायपुडी घातले. चहा मस्त शिजला या. त्याच्यात घालूया आपण साखर. 3 कप बघा मी साखर घातले आहे ना. मस्त असं शिजायला आलाय चहा आपला. आता ह्याच्यातच ओतूया 1 ग्लास मी दूध घेतले बघा. चहाला असं हलवून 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 आपण शिजवूया, म्हणजे मस्त होतोय चहा. मस्त करायचं चहाला, मस्त शिजतोय चहा.
असं करून 5 मिनिटं आपण शिजवून घेऊया. बघू शकताय, मस्त असा चहा शिजायला आलाय आपला. जे आपण जी पावडर बनवून घेतले होते एक चमचाभर, गॅस कमी करून 5 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया चहाला बी. हलवून शिजवा. तर शिजलाय चहा, आता बंद करून घेते.
याला बरं वाटलं आता?
बघा, आपला मस्त झालेला आहे चहा. आणि कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आता मी एक आमच्या ताई मैत्रिणी आल्या, त्यांना देऊन देते चहा, सांगतील तुम्हाला ते कशा झालेत.
मस्त झालाय चहा एकदम.
मस्त झालाय मग.
हो.
आणि तुम्हाला बी नक्की करून बघा आणि कसा झाला ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
खूप छान झालाय, टेस्ट पण छान झाली.
आता उद्या भेटूया आपण एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.